शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, डाळिंब शेतीच्या संदर्भानं वेगवेगळ्या पद्धतीचे अपडेट घेत आपण सातत्यानं महाराष्ट्र माझावर वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ त्या ठिकाणी बघितलेत. आत्ता देखील डाळिंब शेतीतलं अतिशय महत्त्वाच्या असलेल्या तेल्या रोगाच्या संदर्भानं खरं तर आजचा व्हिडिओ मी बनवतो आणि त्यासाठी मी उजनीचं बॅकवॉटर ज्या भागामध्ये आहे त्या टेंभुर्णीच्या शिराळा भागामध्ये आहे. अगदी इथं काही मीटरवरच बॅकवॉटर आहे, त्याची ह्युमिडिटीसुद्धा जाणवते. मी ज्यावेळेला बसलोय त्यावेळेला प्रचंड घाम इथं येतोय आणि अशा ह्युमिडिटी असलेल्या भागामध्ये ह्या शेतकऱ्यांना जिथं आजूबाजूला मोठ्या प्रमाणामध्ये केळी ऊस आहे अशा भागामध्ये डाळिंबाची लागवड केली आहे आणि मोठ्या अपेक्षेने केलेली लागवड खरं तर कुठेतरी शेतकऱ्याच्या अपेक्षावर पाणी टाकणारी ठरणार होती, परंतु ती वाचले आणि आज तुम्ही माझ्या पाठीमागं बघताय की डाळिंबाचं अतिशय चांगल्या पद्धतीचं सेटिंग आलंय. खरं तर हा भाग हा वातावरणामुळे थोडासा तेल्यासाठी अतिशय पोषक असलेला भाग आहे. इथल्या ह्युमिडिटीमुळं किंवा ह्या वातावरणातल्या आर्द्रतेमुळं मोठ्या प्रमाणामध्ये तेल्यासाठीचं पोषक वातावरण इथं आहे आणि त्याचा परिणाम म्हणून खरं तर ह्या सुहासरावांच्या बागेवर मोठ्या प्रमाणामध्ये तेल्याचा अटॅक त्या ठिकाणी होता. काडीवर झाडावर तेल्या होता, अक्षरशः बाग काढून टाकावी असा विचार आलेला असताना पुन्हा बाग ठेवली गेली आणि त्या बागेचं यंदा यावर्षी नियोजन करून अतिशय चांगल्या पद्धतीचा माल, कुठेही मालावर तेल्याचा एक डाग नाही अशा पद्धतीचं नियोजन ही किमया या शेतकऱ्याने केले. आणि हे सगळं करत असताना जो त्या शेतकऱ्याचा प्रवास झाला, त्या शेतकऱ्याने केलेली प्रॅक्टिस आहे, काही औषध फवारणी आहेत, ह्या सगळ्या गोष्टीच्या संदर्भानं खरं तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलायचं आहे. आणि या सगळ्या गोष्टीच्या संदर्भानं आपल्याला ही सगळी माहिती सांगण्यासाठी या बागेचे शेतकरी सुहास आपल्यासोबत आहेत. सुहास, तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
सुहास भानवसे त्यांचं नाव आहे. काय सांगाल, खरं तर वातावरण तुम्ही बघताय, आत्ता आपण बोलतो त्यावेळेला तुम्हाला घाम आहे, मला घाम आहे आणि ही सगळी परिस्थिती तेल्यासाठी अतिशय पोषक परिस्थिती आहे.
गाम आदर बरोबर
आणि त्याचा परिणाम म्हणून तुम्ही मला मगाशी बागेतनं फिरताना सांगत होता की तेल्याचा मोठा अटॅक झाला, घरची म्हणा लागली बाग नको, तुम्हाला वाटलं बाग नको, आणि त्यानंतर मात्र आज बाग बघितली.
बरोबर.
आपण थोडंसं हे माल दिसावं म्हणून थोडं मी पेपर सुद्धा काढलेत शेतकऱ्यांना ते लक्षात यावे म्हणून. तर ही मालाची चकाकी, शायनिंग, सेटिंग, त्याची साईज व्हायला लागलेली, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय पोषक आहेत. त्या ही सगळी किमया कशी झाली, याचा प्रवास कसा, हे सगळं विचारेन. परंतु तत्पूर्वी इथली काय परिस्थिती होती आणि तेल्यानं तुम्ही किती ग्रस्त होता?
तेल्याने शंभर टक्के ग्रस्तच होतो. इथं पहिल्यांदा तर इथला भाग जो आहे अ, धरण जवळ असल्यामुळं सगळा ऊस आणि अ, बऱ्यापैकी केळी आणि त्यातून परत अ, जास्त अ, पैसे मिळावं ह्या अपेक्षेने डाळिंब बागाचं अ, लाव लागण केली.
हम्म. हम्म, हम्म.
परंतु तेल्याने पूर्ण बाग गेली. आपल्याला त्या तेल्याविषयी पहिल्यांदा काय माहीत नव्हतं. धरणाच्या जवळची बाग असल्यामुळं जास्त अटॅक झाला आणि पूर्ण अ, पीक वाया गेलं.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर मग आम्ही अ, पूर्ण अ, सगळे घरचे वडील, भाऊ वगैरे सगळे म्हणायला लागले की बाग काढून टाकू, आपल्या इथं काही अ, बाग सक्सेस होत नाही, इथं ग- तेल्याचं प्रमाण जास्त आहे.
हं, हं. बरोबर.
मग अ, परत आम्हाला मार्केटमध्ये महेश सरांची ओळख झाली आणि मग त्यांनी सांगितलं की बघू आपण करू नियोजन, एक वर्ष थांबा, जर व्यवस्थित वाटलं तर ठेवू, परत तुम्ही निर्णय घ्या तुम्हाला जसं वाटतंय तसं.
बरोबर.
मग त्यानंतर मग आम्ही परत थांबलो. मग त्यांनी बागेला भेट दिली. मग त्यांनी माहिती सांगितली की बाबा झाड जर सशक्त बनवलं तर हे होऊ शकतंय चांगलं.
हं, हं, हं.
मग आमचा विचार बदलला, वडिलांना सगळं समजावून सांगितलं आणि मग नियोजन केलं त्यांच्या मार्गदर्शनात.
हं. हे नियोजन करताना नेमकं सुरुवातीला काय केलं? महेश आला इथं, भेट दिली तुमच्या इथं, त्यावेळेला सुरुवातीला ही परिस्थिती काढून टाकण्याची होती, मानसिकता थांबवला, वर्षभर एक निर्णय घेऊ म्हणला.
बरोबर. निर्णय
त्यावेळेला झाड सशक्त बनवण्यासाठी खालून याला काय पद्धतीचं नियोजन केलंय आणि तेलेच्या संदर्भानं पहिली पावलं काय उचलली गेली?
त्यांनी सांगितलं की बाबा शेणखत त्याच्यावर म्हणजे जीवाणू हे टाकून ती कुजवण्याची प्रक्रिया केली.
हं.
मग नंतर मग ते बद फोडून त्यामध्ये शेणखत भरून ते कुजवलेलं जे शेणखत आहे ते भरून मग बेसळ डोस भरून व्यवस्थित आपली निगा केली.
हं, हं, हं.
आणि झाडा झाडावरचं जे तेलेग्रस्त फळे होती, काड्या होत्या, त्या पूर्ण काढल्या, बोर्डोचं हात घेतले, परत एस केचं स्पोर प्लसचा हात घेतला.
हं, हं.
म्हणजे असं त्यांच्या मार्गदर्शनाखाली तिथनं चालू झालं.
नाही.
आणि
खरं तर आता बघितलं तर अ, फांद्या आणि बुडावर कुठं कुठं थोडंसं तेल्या दिसतोय, पण तो फळावर आलेला नाही.
पूर्ण पूर्ण तेल आहे आहे हां,
तर हे कसं झालंय नेमकं?
म्हणजे आता त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे आम्ही म्हणजे केलं, वेळोवेळी फवारण्या केल्या. म्हणजे पहिले जे आम्ही फवारण्या करत होतो ते पूर्ण रासायनिक होते आणि आता त्यांनी रासायनिक बरोबरच ही जी जीवाणूजन्य आहेत त्यामध्ये एस के बायोबेचं स्पोर प्लस आहे, एस एस पी अकरा एकोणपन्नास आहे, त्यानंतर पी एफ झिरो आठ आहे.
हं. हं, हं, हं.
ह्या ह्या फवारण्या रासायनिक बरोबरच ह्या फवारण्या दिल्यामुळं बऱ्यापैकी म्हणजे काय तेलाचा अटॅकच झाला नाही फळांवरती.
हं. हं, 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 हं. नाही, बाग चांगली आली.
बा बाग आता पूर्ण म्हणजे पूर्ण समाधान आहे सगळ्या घराला, बऱ्यापैकी चांगलं वाटतं, बरं वाटतं, बरोबर आहे, चांगली आली, बरोबर ना.
बरं बरं वाटते का नाही, काढून टाकायची होती ती बाग चांगली आली. बरं.
म्हणजे आपण सक्सेस होऊ शकतो असं एक आत्मविश्वास येऊ लागला आहे.
हां, हां, हां. हां. हे सगळं करत असताना अ, तुम्ही म्हणला की झाड सशक्त करायला ऑर्गॅनिक वगैरे दिले. मी खरं तर महेशलाही सगळी डिटेल पुढे विचारणार आहे.
हो,
महेश देखील आपल्यासोबत आहे या व्हिडिओमध्ये, तो तुम्हाला सगळी डिटेल सांगेल. पण शेतकऱ्याचा अनुभव देखील फार महत्त्वाचा आहे. तो थोडक्या मोडक्या भाषेत असला तरी त्यांनी केलेली ती प्रॅक्टिस आहे, म्हणून खरं तर तुम्हाला हे आवर्जून बोलायला होतोय.
बर
हे सगळं करत असताना अ, झाड सशक्त व्हायचं असेल तर त्याची मुळी चांगली चालली पाहिजे आणि वर पानं चांगली असली पाहिजेत.
बरोबर बरोबर.
आपल्याकडे अलीकडच्या बा-, काळामध्ये डाळिंबमध्ये नेमॅटोडचा मोठा अटॅक होतोय आणि नेमॅटोडपासून जर बाग वाचवायची असेल, पांढरी मुळी चांगली चालवायची असेल, कारण ते सगळं व्यवस्थित चाललं तर वर झाड सशक्त राहणार आणि तेलाच्या विरोधामध्ये जाऊन फाईट करणार.
अटॅक आहे, बरं.
तर त्या नेमॅटोड कंट्रोलसाठी नेमकं तुम्ही काय पद्धतीचा प्रयत्न इथे केला?
निमॅटेडसाठी त्यांनी सांगितलं आमोशा पौर्णिमेला त्यांच्या म्हणजे एस के बायोबीचं व्यायाम आणि त्यासोबत निमॅटेड म्हणून जे येत आहे ते आमोशाला आणि पौर्णिमेला टी व्ही झिरो तीन ही सोडलं सो सोडतो म्हणजे आमोशा पौर्णिमेला.
हं. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यामुळं निमॅटोडवर बऱ्यापैकी कंट्रोल झाला आणि बाग म्हणजे स्टोरेज म्हणा किंवा झाडात ताकद निर्माण झाली.
हां, हां, हां. हम्म, हम्म. खरं तर तेल्याचा अटॅक झाल्यानंतर सेटिंगमध्ये तुम्हाला काय झालं, त्याचा त्रास झाला का त्याचा? कारण तेल्या म्हणलं की तो थोडंसं झाड कमकुवत करणार, कडचं वातावरण असलाय, त्यावेळेला नेमकं कसं नियोजन केलं, त्यावेळेला काय प्रॅक्टिस होती नेमकी?
ह्याच्या अगोदर तर पहिल्यांदा म्हणजे सेटिंगमध्येच तेल्याचा अटॅक व्हायचा, पण ह्या वेळेस काय झालं की नियोजन चांगलं असल्यामुळं त्यांचे म्हणजे आरोग्य किट सोडलं पहिल्यांदा सेटिंगमध्ये, परत त्यांचं पोस्टर ड्रिपचं फवारण्या घेतल्या, परत कॅल्शियम, खरं तर कॅल्शियमने तेलाचं प्रमाण वाढतं पण जीवाणू कॅल्शियमचं सोडल्यामुळं तिथं पण आम्हाला फायदा झाला, त्याच्यामुळं काय अडचण आली नाही आणि पूर्ण सेटिंग जे आहे ते काडीवर सेटिंग झालं आणि त्याच्यामुळं म्हणजे साईजला पण आता चांगल्या पद्धतीने काडीवर सेटिंग असल्यामुळं माल होईल वाटतं.
हां, हां, हां. हां. हां, हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म. साईज होती का नेमकी? तेल्याची झाडं असतात त्यावेळेला ती तेल्याला आरी पडणार, मग ती साईज कशी होती नेमकी?
बरोबर. ते तेलाचा जर अटॅक झाला तर साईज होणारच नाही ना, ते फुटणार, फळ खराब होणार. पण आता सध्या तर काय अटॅकच नाही, त्याच्यामुळे साईज होईल अशी अपेक्षा आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. तुम्ही इथं बघितलं आता तर हे सगळं हिरवगार सेटिंग आहे आणि चांगलं व्हायला लागलं. आता आपण इथं पेपर थोडंसं काढून शेतकऱ्याला दाखवलं, हे हिरव्यात पडताना थोडंसं सेन्सिटिव्ह असते तेल्यासाठी.
दा बरोबर
मग अशा वेळेला पाणी नियोजन पण महत्त्वाचा भाग आहे.
बरोबर
तो वर हे हिरव्यातलं तेल्यात पडत असताना तुमचं जितकं खाली ताकद येईल झाडाला तितकं ह्या सगळ्या गोष्टी महत्त्व आहे. तर याचे नियोजन कसे आहे, पाण्याचं नियोजन कसं आहे आणि हे हिरव्यात असताना तेल्यावर जाऊ नये म्हणून नेमकं काय काळजी असते?
बरोबर. ह्याची जी सेटिंग झाल्यानंतर ज्यावेळेस हिरव्यात बाग जाते त्यावेळेस जास्त तेलाचा अटॅक होऊ शकतो.
हम्म. हम्म.
त्यासाठी सरांनी सांगितलं की बाबा जास्त म्हणजे झाडाला लय असं स्पर्श करू नका किंवा तगारी काढू नका त्या पिरियडला, पाणी म्हणजे मापात पाणी गेलं पाहिजे आणि योग्य पद्धतीने म्हणजे ज्या टायमिंगला तुम्ही देताय त्या टायमिंगनुसारच पाणी द्या.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग जे पाणी जास्त झालं तरीसुद्धा तेलाचा जास्त प्रादुर्भाव होऊ शकतो. हे ही जी काळजी आहे झाडाची ती व्यवस्थितरित्या घेतली गेली.
हम्म, हम्म.
हे करत असताना महेश सर आणि त्यासोबतच कंपनीचे मयूर सर या दोघांचं मार्गदर्शन असल्यामुळं आम्हाला ह्या पूर्ण गोष्टी करायला खूप म्हणजे सोपं गेलं आणि चांगलं झालं.
हम्म.
म्हणजे त्यामुळे बराच फरक पडला.
फरक पडला त्यामुळे अगदी.
बरोबर.
आणि खरं तर ह्या संदर्भानंच बोलण्यासाठी मी महेशला बोलवतोय, जो नेहमी डाळिंबाच्या संदर्भात आपल्यासोबत असतो. आणि या डाळिंब शेतीमध्ये खरं तर शेतकऱ्यांनी बाग काढायची ठरवली होती आणि त्यानंतर कुठेतरी महेशची भेट झाल्यानंतर ही बाग राहिली आणि त्या सगळे बाग ठेवण्याच्या पाठीमागची मानसिकता, त्यानंतरचे ह्यातले प्रयोग आणि तेल्याचा पूर्ण कंट्रोल, या सगळ्या गोष्टी या संदर्भातली जी सगळी माहिती आहे ती आपण खरं तर महेशकडून जाणून घेऊया. महेश, ये तुझं देखील या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. महेश, खरं तर प्रचंड ह्युमिडिटी असलेला हा भाग आहे. आत्ता इथं बसलोय त्यावेळेला देखील अंगात सगळं पाणी पाणी झालं, इथं इतका मोठं वातावरण आहे.
काम चालू.
आणि याच्यामध्ये मगाशी फिरत असताना हे भानुश्री कंपनी सगळी सांगत होती की बाबा प्रचंड वाईट परिस्थिती या बागेची होती, बाग काढाई ठरली होती. एकतर आजूबाजूला ऊस आणि केळे अशा वातावरणामध्ये थोडेसे चार पैसे व्हावं म्हणून डाळिंब लावले, पण पाठीमागे अगदी हाकेच्या अंतरावरच इथं बॅकवॉटर असल्यामुळे त्याची जी उष्णता तयार होते आणि मला पण देखील आज माहीत झाले की हे जे प्रचंड उष्णता असणं किंवा आर्द्रता असणं हे तेल्यासाठी पोषक आहे आणि त्याचा इम्पॅक्ट म्हणून खरं तर बागेवर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तेल्या होता आणि बाग काढाई ठरली होती.
बॅकवॉटर आहे,
अशा परिस्थितीमध्ये तुझा नंबर मिळाला. खरं तर हा कितवा शेतकरी हे मला शोधून काढावं लागेल, कारण जेवढे जेवढे तुझे माझे व्हिडिओ झाले त्यामध्ये हीच स्टोरी आहे की कुठून तरी शेतकऱ्याला तुझा नंबर मिळाला आणि त्या शेतकऱ्याची बाग वाचली किंवा त्यानं चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेतलंय.
व्हिडिओ झाले, नंबर मिळतो.
मुळात मला सांग, ही तेल्यासाठीची ही जी काही परिस्थिती हे सांगितली त्यांनी मगाशी की ह्युमिडिटीमुळे होतं, हे नेमकी कशी आहे, तेला उद्भवतो कसा, त्यासाठीचं पोषक वातावरण कुठलं आणि इथं नेमकं काय झालं होतं, आणि मग तिथून पुढे आपण पुढच्या प्रोसेसवर जाऊ.
आपलं आता डाळिंब पीक जे आहे ते आपण दुष्काळी पीक म्हणतो, बरोबर.
हां,
त्याच्यामध्ये सांगोला भाग असेल, इकडं असेल, म्हणजे जिथं ह्युमिडिटी कमी आहे त्या वातावरणामध्ये चालू शकतो कोरडं वातावरण.
कोरडं वातावरण. हम्म.
पण आता हिथं परिस्थिती अशी आहे की बॅकवॉटर आहे साईडला, जेवढं बाष्पीभवन जास्त होणार ती बॅकवॉटरच्या पाचशे फुटावरती हा प्लॉट आहे.
हम्म,
तर बॅकवॉटर पाचशे फुटावरती प्लॉट आहे. त्याचबरोबर शेजारी ह्यांचं तुम्ही विहीर बघितलं अविनाश आता की पूर्ण तळ्यासारखे झाले, म्हणजे विहीरही जाणवत नाही आपल्याला.
हम्म. हम्म. भरले. हां,
साईडला ऊस आहे, साईडला केळी आहे. ऊसाला भरपूर पाणी दिलं जातं, केळीला भरपूर पाणी दिलं जातं, त्याचं बाष्पीभवन ह्या हवेमध्ये ऑटोमॅटिक झालेलंच आहे.
बरोबर.
त्यामुळे इथं ह्या प्लॉटमध्ये बाष्पीभवन जास्त असल्यामुळं ह्युमिडिटी ही जास्तच आहे. ज्यावेळेला मी पहिल्यांदा प्लॉटमध्ये आलो त्यावेळेला पूर्ण काडीवरती तेल्या होता, पानावरती तेल्या होता, फळावरती तेल्या होता, म्हणजे प्लॉट पूर्ण खराब झालेला होता. पण आणि शेतकरी पण आपला नाराज होता. पण त्या शेतकऱ्याच्या मनामध्ये कुठेतरी उमेद होती की मला डाळिंबामध्ये पैसा करायचा आहे.
हम्म.
कारण की मी डाळिंब, शेतकऱ्याचं म्हणणं काय होतं की मी आई वडिलांना भावांना विचारून किंवा बाबा मला डाळिंबामध्ये पैसा दिसतोय, बी टी गोरे सरांचं मी लेक्चर केलं, मला तिथं पैसा दिसला म्हणून मी डाळिंब लावलंय, पण ही माझं पूर्ण फेल चाललंय, म्हणजे माझा निर्णय चुकलाय असं त्याला त्याच्या मनामध्ये भीती होती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे ही कुठं तर निर्णय माझा योग्य आहे हे त्यांना सिद्ध करून दाखवायचं होतं.
हां, हां. हां, हां. बरोबर.
मग त्यांची ती तड तडपड जी होती ती मला जाणवली. मी म्हणलं ठीक आहे, तुम्ही जर साथ देत असाल तर आपण ही गोष्ट अवश्य करून दाखवू.
करू शकतो. हम्म.
पण ह्याच्यामध्ये चुन म्हणजे जेवढं आपण बोलत होतो त्याच्या विरुद्ध बाजू भरपूर होत्या.
हम्म, हम्म.
म्हणजे साईडला ही जमीन असेल, इथलं वातावरण असेल, साईडला पाणी असेल, हे सगळं डाळिंबीच्या विरोधातल्या बाजू होत्या. कारण ह्युमिडिटी जेवढी जास्त तेवढ्या तेलाचा अटॅक जास्त वाढतो.
हां. हम्म, हम्म. जास्त. हम्म.
ह्या गोष्टी विरोधात असताना आपण काम करायला चालू केलं. आता पहिल्यांदा काम करत असताना आपण सुरुवात करताना काय केलं की तीन ते चार महिन्या अगोदर त्यांना शेणखत कुजवण्यासाठी प्रक्रिया चालू करायला सांगितली. त्याच्यामध्ये जीवाणू बॅक्टो कंपोस्ट वगैरे टाकून जीवाणू शेणखत कुजवण्याला सुरुवात केली. त्यानंतर आपण ज्या प्लॉटमध्ये जेवढ्या काय काड्या होत्या, आता झाड थोडं तुम्हाला वेडवाकडे दिसतंय, विरळ दिसतंय, म्हणजे ह्या झाडातल्या जेवढ्या काड्यावरती स्टेमवरती तेल्या होता त्या सगळ्या काड्या आपण काढून बाहेर काढून जाळून नामशेष केल्या.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
रानामधल्या जेवढी ह्या रानातली फळं होती ती सगळी बाजूला काढली.
हम्म, हम्म.
त्यानंतर ह्या रानामध्ये जी काय घाण असेल ती झाडं सगळी बाजूला काढल्यानंतर आपण निमॅटोडवरती काम केलं.
हं, हं.
पहिल्यांदा निमॅटोडसाठी आपण मुळी पूर्ण स्वच्छ करून घेतली, म्हणजे रोटरून म्हणा किंवा बाजूला काढून घेतली.
हं, हं. हं.
त्यानंतर शेणखत भरला, बेसोडोस भरला, त्यानंतर निमॅटोडवरती पौर्णिमा अमुषा जी जीवाणू आपण देतो त्या जीवाणूवरती काम करायला चालू केलं.
हं, हं. हं. हं.
तीन ते चार महिने ह्या प्लॉटला रेस्टचं काम केलं.
हं, हं.
म्हणजे जे आपण शेतकऱ्याला सांगतो ना, तुम्ही तीन ते चार महिने झाडाला सशक्त बनवा, त्या पद्धतीनं झाडाला सशक्त बनवलं आणि मग जानेवारीमध्ये प्लॉट धरण्याचा आपण निर्णय घेतला.
हं, हं.
जानेवारीमध्ये प्लॉट धरला तर त्यानंतर आपल्या पुढं अनेक अडचणी होत्या की हा प्लॉट तेल्याचा असल्यामुळं आपल्याला बागेला सेटिंग ही करायचं होतं, फळही भरपूर लावायचं होतं, पीजीआर पण वापरायचं जास्त नव्हती, कारण की जर पीजीआरचा वापर जास्त झाला तर तेलाचं प्रमाण उद्या वाढू शकतं.
बरोबर. हं. वाढू शकतं.
ह्याच्यामध्ये परत जास्तीत जास्त जीवाणूवरती लक्ष देऊन आणि ऑर्गॅनिकवरती लक्ष देऊन आपण प्लॉट सेट करून घेतला. आता तुम्ही बघू शकता की प्लॉटवरती शंभर ते दीडशेचं सेटिंग आहे आणि प्रॉपर सेटिंग सगळं खोडाला झालंय.
बरोबर. हं, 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 हं.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन ह्या प्लॉटवरती काम केलं. आणि ह्या प्लॉटवरती काम करण्यासाठी मी पण इच्छुक का होतो, तर ह्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये जेवढं आपण काम करेल तेवढा आपला पण अनुभव वाढणार आहे.
बरोबर. हं, हं.
ह्याच गोष्टी आपण आपल्या इतर शेतकऱ्यांमध्ये जाऊन इम्प्लिमेंट करणार आहे, बरोबर.
अगदी, अगदी, अगदी.
म्हणजे फुकाटची प्रयोगशाळा आपल्याला का होणार होती, जी आपल्याला इथं काम करताना जी अडचण सापडली, मग त्या पद्धतीने आपण सेटिंग करून घेतलं.
अगदी, अगदी. <chuckles> सापडली. हां, हां.
त्याचबरोबर लगी हिरव्यामध्ये माल चालल्यानंतर अवकाळी पावसामध्ये तेलाचं प्रमाण वाढतं, त्याच्यासाठी आपण तेलाचा स्प्रे ठेवलं. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त स्प्रे जे ह्या प्लॉटला गेलं ते जैविकचं स्प्रे गेलं.
हां, हां.
जैव जैविकवरती आपण भर जास्त दिला, म्हणजे कंपल्सरी ह्या प्लॉटला बारा ते पंधराव्या दिवशी जैविकचा स्प्रे गेलायच, बरोबर.
बरं, बरं, बरं. हं.
त्यानंतर मग आपण ह्याचं इंग्लिश पेपर नावाचं नियोजन केलं, म्हणजे जसा हिरव्यात माल जाईल तसं इंग्लिश पेपरमध्ये माल टाकला.
हं, हं.
पाणी व्यवस्थापनामध्ये काटेकोरपणे पाणी व्यवस्थापन केलं, कारण बॅकवॉटरच्या शेजारी प्लॉट आहे, जेवढं शक्य होईल तेवढंच आपण पाणी ह्याला दिलं, म्हणजे जास्त पाणी एकदाही आपण ह्या प्लॉटला दिलेलं नाही, कारण की ऑलरेडीच प्लॉट हवेमध्ये ह्युमिडिटी जास्त असल्यामुळं आपण जेवढं कमीत कमी त्या प्लॉटला पाणी देता येईल तेवढं प्लॉ कमीत कमी पाणी देऊन मग ते प्लॉट सक्सेस करण्याचा इथपर्यंत आपण प्रयत्न केला आहे.
दिलेलं नाही. हं, हं, हं. बरोबर.
त्या पाण्याबरोबर मग जैविक पद्धतीनं आणि रासायनिक ऑर्गॅनिक पद्धतीनं खतं आपण दिलेले आहे. आता आपण काय करतो की शेवटी माल फुगवायचा आहे, मालाला साईज घ्यायची आहे किंवा आपल्याला सेटिंग करायचं आहे, तर कॅल्शियम बोरॉनची ही गरज असतीच.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर आपण इथं कॅल्शियम जास्तीत जास्त रासायनिक न वापरता जैविक पद्धतीने आपण कॅल्शियम ह्या प्लॉटला दिलेला आहे.
बरं. बरं.
आणि जैविक कॅल्शियमचा रिझल्ट एवढा टॉपमध्ये आपल्याला मिळाला की एवढं सेटिंग चांगलं झालं, आज एवढं कवळं लुसलुशीत फळ दिसतंय आणि तेलाच्या वातावरणात आहे.
बरोबर.
म्हणजे आता सध्याला अशी परिस्थिती होती की जेवढं वातावरण खराब होईल तेवढं आपल्याला फळ निवर करावं लागतं किंवा दणकट बनावं लागतं, म्हणजे झिरो झिरो पन्नास सोडा, मॅग्नीज सोडा, काय जास्तीत जास्त म्हणजे पोटॅश लेवल वाढवून आपल्याला ही दणकट बनावं लागतं की बाबा ह्या पिशीवरती तेलाचा अटॅक होणे.
बरोबर.
पण इथं आपण जैविक पद्धतीने कॅल्शियम देऊन ही प्लॉट आतापर्यंत सक्सेस करण्याचा प्रयत्न केला आणि हे प्लॉटचा हार्वेस्टिंग आपण कम्प्लीटच करणार आहे विदाऊट तेलाचं.
त्याचा वेगळा व्हिडिओ आपण शंभर टक्के करू आणि तिथं मात्र मी अगदी स्टारच्या नियोजनापासून शेवटपर्यंत तेल्या डोळ्यासमोर ठेवून जे जे करता आले त्याच्याबद्दल आणखी डिटेल माहिती खरं तर मी निश्चितपणाने घेईन.
त्याचा वेगळा व्हिडिओ आपण शंभर टक्के करू.
हे सगळं करत असताना तुझा रासायनिकपेक्षा जैविकवर कायमचा भर आलाय.
बरोबर.
शेती वाचली पाहिजे हा एक वेगळा भाग आहेच, परंतु हे सगळं करत असताना झाडांची ताकद, रेस्ट पिरियडमध्ये काम करणं हे महेशच्या कामाचं अनेक ठिकाणी मी करतो, अनेक बागेमध्ये वैशिष्ट्य त्या ठिकाणी बघितले. हे जैविक का निवडतो तू नेमकं, का तुझ्या डोक्यामध्ये असतं आणि तेल्यात ते किती वर्क करतं नेमकं?
आता जैविक निवडण्याचं कारण म्हणजे आता जर असं काय शेतकरी आपण जुने आजोबाकडे गेलो तर ती काय म्हणतात, आमच्या काळात काय असं होतं का?
हम्म. बरोबर.
बरोबर.
हां.
पण असं का होतं म्हणणं ती त्यांचं योग्यच आहे.
बरोबर.
बरोबर.
हां.
त्यांचा काळ हा मागच्या वीस तीस वर्षापूर्वी होता.
बरोबर.
बरोबर. आताची आपली परिस्थिती अशी झाली की हरित क्रांतीच्या नावाखाली आपण जेवढी रासायनिक खतं आणली, म्हणजे अठराशे चाळीस आलं, दहाशे वीस आलं, एक्स वाय झेड आलं, जेवढी काही खतं आली त्या उत्पन्न वाढवण्याच्या नादामध्ये समजा त्याची मात्रा आपली एक पोत्याची एकरी असेल तर आपण वर्षामध्ये त्याची पाच पाच दहा दहा पोती टाकली.
हम्म. हम्म. द्यायला, बरोबर.
बरोबर.
हां.
शासनाचं त्या पोत्यावरती अनुदान होतं, पोती स्वस्त भेटत होती आणि टाकली का रिझल्ट लगेच येत होता, झाड हिरो होत होतं.
हम्म.
ह्याच्यासाठी लोकांनी भरपूर खताचा मात्रा वाढवली.
बरोबर.
त्याच्यामुळं काय झालं, जी जैवसृष्टी आहे आपल्या जमिनीमध्ये, जी जैवसृष्टी आहे म्हणजे आता आपण लाखो कोट्यवधी जीवाणू जमिनीमध्ये असतात.
हम्म.
हां, जमिनीमध्ये नेमॅटोड आहे किंवा बेनिफिशियल नेमॅटोड आहे, आपल्याला लागणारे नेमॅटोड आहे, हानिकारक नेमॅटोड आहे, हानिकारक जीवाणू आहेत, हानिकारक बुरशी आहे, सगळ्या गोष्टी जमिनीमध्ये ऑलरेडी आहेत त्या.
हम्म.
पण रासायनिक खताचा आज वीस ते पंचवीस वर्ष हा मारा झाल्यामुळं ह्या जैवसृष्टी डॅमेज झाली.
हम्म, हम्म, हम्म.
बरोबर. मग ह्याच्यामध्ये अनेक ठिकाणी आपण बघितलं अविनाशराव की जमीन कडक आली, बरोबर, मीठ फुटायला लागलंय, पाणी खराब झाली, ते ह्याची कारणं ही रासायनिक खतं वापरल्यामुळे झालं.
बरोबर. हम्म. हम्म, हम्म.
ऑलरेडी आपल्या जमिनीमध्ये ही रासायनिक खतं जास्त वापरून वापरून तिथं त्याचा केमिकल लोचा झालाय. म्हणजे समजा की आपण स्फुरद जमिनीमध्ये टाकलाय, त्याच्याबरोबर काय शेतकरी स्फुरद बरोबर मायक्रोडून मिक्स करून देतात.
हम्म, बरोबर. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बरोबर. मिक्स मायक्रोडून आणि स्फुरद एकत्र करून दिला तर त्या दोन्हीचं कॉम्बिनेशन होतं, ते त्याचं बॉन्ड तयार झाला, म्हणजे रासायनिक अभिक्रिया होऊन तो फिक्सेशन होऊन जमिनीमध्ये तिसरं तयार झालं, जमिनीमध्ये ती पडून आहे, म्हणजे वर्षानुवर्ष पडून आहे.
हां, बरोबर. तिसरंच तयार झालं ते. हां, बरोबर.
पण ते पडून असलेली गोष्ट आपण लागू कधी करणार?
हम्म, बरोबर.
बरोबर. मग जमिनीमध्ये ऑलरेडी सगळं पडून आहे, ती तयार करून कोण देणार आहे?
बरोबर. बरोबर.
म्हणजे आपले अभय सर म्हणून आहे, ते सांगते की तुमच्याकडं अन्नधान्य भरपूर आहे, पण स्वयंपाक करून देणार माणूस कोणता पाहिजे?
हम्म.
मग स्वयंपाकी कोण स्वयंपाकी कोणता निवडला पाहिजे?
ते काम जैविक करतंय.
तर स्वयंपाकी म्हणजे आपलं जैविक जीवाणू येतं.
हां. बरोबर.
म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये जे पडून जे रासायनिक घटक आहेत ती तयार करून किंवा मिळून त्याचं जमिनीला तयार मधलं पडलेलं घटक तयार करून मिळून जे मुळीपर्यंत पोहोचवण्याचं जे काम करते ती जैविक पद्धतीने जीवाणू करते.
हम्म. अगदी आहे.
त्याच्यासाठी आपण सध्या भर जैविकवरती जास्त दिलाय. म्हणजे जिथं जैविकचं प्रमाण आपण वाढवलं तर जमिनीमधलं जे रासायनिक घटक उलट केमिकल कमी झाल्यामुळे जमीन सुपीक होत जाणार आहे.
बरोबर, बरोबर, बरोबर.
बरोबर. मग त्याच्याबरोबर आपण रासायनिक जरी जमिनीला वापरत असेल तर आपण काय करायचं की पहिल्या वर्षी जर रासायनिक आपण समजा पाच किलो झिरो बावन्न चौतीस देतोय तर आपण दोनच किलो द्यायचं,
बरोबर, बरोबर, बरोबर. म्हणजे त्याचा वापरही टाळत नाही आपण आणि त्याचा अतिरेकही करत नाही आपण.
बरोबर, आणि अतिरेक करत नाही.
अगदी बरोबर आहे.
पण काही वेळा कसं होतं की माल लय फुगवायचा आहे, मग द्या आधी बॅग सोडून,
हां, बरोबर. त्यात नुकसान शेतकऱ्याचं मातीचं आहे.
हा म्हणजे मातीचा आहे. म्हणजे काय होतं, काही लोकांचं कसं होतं की बाबा आता माल फुगवायचा आहे, दर वाढला, ही अपेक्षा पोटी आपण त्याला अतिरेक मात्रा दिल्यामुळं ती मात्रा त्या झाडाला लागू होत नाही ना. आता कुठलं जरी खत गेलं तुम्ही तर जमिनीचा प्रत्येक घटक उचलण्याचा पीएच ठरलेला आहे, बरोबर.
अगदी. बरोबर.
आता कुठलं जरी तुम्ही रासायनिक खत दिलं तर ही सॉल्ट प्र म्हणजे गोळीच्या स्वरूपात आहे, म्हणजे शेवटी आपण जर अतिरेकपणे तिथं दिलं तर तिथला पीएच हा वाढणार आहे, म्हणजे दिलेला खत आपला लागू नाही होणार.
बरोबर. अगदी. आणि खरं तर ही ही प्रक्रिया प्रचंड गुंतागुंतीची आहे आणि जर वेळा तुझ्याकडून ती समजून घेत असतो.
गुंतागुंतीचे
खरं तर ज्या जैविकबद्दल महेश बोलतोय किंवा मगाशी शेतकऱ्यांनी देखील बोलत असताना दोन तीन वेळा एस केचं नाव घेतलं की आम्ही एस केचं हे वापरलं, एस के ते वापरलं. जाणीवपूर्वक ह्या शेतकऱ्याची जी एस केमधली प्रॅक्टिस आहे आणि त्यांनी जे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रोडक्ट त्या कंपनीचे वापरले, ते आपण कंपनीच्या प्रतिनिधींना देखील सोबत करतो या व्हिडिओसाठी बोलवून घेतले. ते प्रतिनिधी मयूर सर देखील आपल्यासोबत आहेत. नेमकी ही जैविक काय गेम करते हे महेशने थोडक्यामध्ये सांगितले, परंतु त्याचा नेमका वापर कसा करायचा ही अत्यंत डिरेक्ट माहिती आहे, अत्यंत डिरेक्ट फॉर्म्युला खरं तर शेतकऱ्याला मला द्यायचे. कारण तेल्या हा बऱ्याच वर्षापासून म्हणजे अलीकडच्या काळामध्ये पिनहोल बोरर, मररोग आलं, ह्यामुळे बागांना अडचणी आल्या, परंतु त्यापूर्वी देखील बऱ्याच वर्षापासून तेल्यासाठीचा संघर्ष शेतकऱ्याचा त्या ठिकाणी निश्चितपणानं सुरू आहे.
केले आहे संघर्ष.
आणि नेमकी ह्या शेतकऱ्यांना आजूबाजूला तेल्यासाठीची पोषक परिस्थिती मुबलक प्रमाणामध्ये असताना देखील तेल्याच्या मधून ही बाग वाचवून चांगलं सेटिंग केलंय. उद्या ह्याची सक्सेस स्टोरी आपण निश्चितपणानं करणार आहोत. परंतु हे सगळं करत असताना ज्या एस के बायोटेकची मदत ह्या शेतकऱ्याला झाली आहे, महेशनं अनेकांना ते प्रोडक्ट करत दिलेत, त्या एस के बायोटेकवाल्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ह्या तेलाच्या संदर्भानं हे आपण जाणून घेऊया. त्यासाठी मी मयूर सरांना या व्हिडिओमध्ये बोलतोय. महेश तुझं thank you आणि मयूर सरांना विनंती आहे की तुम्ही व्हिडिओमध्ये या. खरं तर मयूर सर जाणीवपूर्वक तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देखील मी घेतोय, कारण मगापासून महेश असेल तो जीवाणू फॉर्मबद्दल बोलतोय, शेतकरी एस के बद्दल तुमच्या कंपनी एस के बायोबीजबद्दल सांगतायत. हे सगळं करत असताना तुम्ही खरं तर त्या अर्थानं लकी आहे कंपनी म्हणून, कारण अलीकडच्या काळामध्ये मी बघतोय बऱ्याच वेळा की शेतकरी आणि कंपन्यांमध्ये संघर्ष आहे विनाकारणचा. बऱ्याच वेळा शेतकऱ्याला असं वाटतं की कन्सल्टंट असो किंवा कंपनीचा माणूस असो, ही ते दुश्मन वाटायला लागले एकमेकांना, कारण कुणी करतं त्या शेतकऱ्याचं नुकसान होतं आणि त्याला वाटतं की त्याला ही सगळी मंडळी कारणीभूत आहेत. परंतु हे सगळं असताना इथं अनुभव मात्र उलटा आहे. इथं शेतकरी मात्र तुमच्याबद्दल कौतुकानं सांगतोय की एस के बायोबीजचा फायदा झाला आहे, महेशच्या मार्गदर्शनाचा फायदा झाला आहे. ही नेमकी एस के बायोबीज काय आहे हे थोडंसं आमच्या शेतकऱ्यांना सांगा आणि त्यानंतर मला तुमचे डिरेक्ट तेलाचे फॉर्म्युले काय आहेत, निमॅटोडचे काय आहेत आणि सेटिंग पिरियडमध्ये काय करताय इथपर्यंत यायचं आहे. तर थोडंसं तुमच्या कंपनीबद्दल सांगा, कारण मी पहिल्यांदाच एस के बायोबीजच्या सोबत हा व्हिडिओ करतो.
नमस्कार, एस के बायोबीची तुम्हाला थोडक्यात पार्श्वभूमी सांगतो. कंपनी नाशिकमध्ये आहे, स्वतःच्या आर एन डी आहे, रिसर्च डेव्हलपमेंट स्वतः करते.
बर.
त्यात तिथं डॉक्टर पराग सौदागर म्हणून ते सर्व पाहतात किंवा हे प्रोडक्ट बनवतात. आता आपले काउंट सगळ्यांपेक्षा जास्त आहे, तीस अब्ज पर ग्रॅम असा आपला काउंट आहे.
हम्म.
हा कोणत्याच कंपनीचा नाही जैविकमध्ये.
बर.
तर आणि company D F M technology या बेसवर काम करते.
बर बर.
डी एफ एम म्हणजे डायरेक्ट फीड मायक्रोबियल.
हं.
बाकीच्या कंपन्या सांगतात का दह्यात ताकात गुळात भिजवून सोडा असं, तसं आपलं करायची गरज नाही.
हं.
तर त्याच्यानंतर दुसरा मुद्दा टेम्परेचरचा, पाच ते नव्वद डिग्रीपर्यंत काम करते.
हम्म.
जमिनीचा पी एच असेल, पाण्याचा पी एच असेल, तीन ते दहा पी एच पर्यंत काम कंपनीच्या बॅक्टेरिया करता. ही टेक्नॉलॉजी आहे कंपनीची.
हं.
तर त्यात जे काय आमचे प्रोडक्ट आहेत, स्पोर प्लस म्हणून बॅसिलस येतं, तर हा बॅसिलस सिंगल नाही, त्याचे तीन स्ट्रेन बॅसिलसचे.
हं. हम्म.
म्हणजे ते बॅसिलस जर झाडावर किंवा पानावर पडलं वेगवेगळ्या प्रकारे ते काम करतं. तसं सुडोमोनास, सुडोमोनासचं बाकीच्यांचं सगळं सुडोमोनास फ्लोरेसन्सच येतं. तसं आपलं दोन प्रकारचे येतं, सुडोमोनास फ्लोरेसन्स, सुडोमोनास पुटुडा. असं आपले जे काय प्रत्येक प्रोडक्ट आहे ते असं सिंगल स्ट्रेन कोणताही नाही, सगळे मल्टी स्ट्रेन आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
शंभर ग्रॅम मध्ये पॅकिंग आहे, डेक्स्ट्रोज बेस आहे, कोणत्याही टेम्परेचरला कोणत्याही पीएचला जमिनीचा काम करतात थोडक्यात.
हे वेगळं पर्याय तुमच्या कंपनीने.
हा, कम-
अ, पुन्हा डायरेक्ट तेल्यावर येतोय. तेल्यामध्ये तुमचे हे जैविक फॉर्म्युले शेतकऱ्यांना वापरले, त्याचे त्याला रिझल्ट आहेत.
आलं.
महेशने अनेक शेतकऱ्यांना हे फॉर्म्युले दिलेत, त्यातून त्याचे रिझल्ट त्याला शंभर टक्के मिळतात.
सांगितलं.
तर हा नेमका फॉर्म्युला एक्झॅक्टली काय आहे आम्हाला सांगा, आणि तो कसा बनवून वापरतात आणि किती प्रमाणात वापरला पाहिजे, तो तेल्याचा नेमका फॉर्म्युला काय?
हा. हा, तेलाचा फॉर्म्युला शेतकऱ्यांसाठी कंपनीने असा बनवलेला आहे. स्पोर प्लस शंभर ग्रॅम, त्यात पी एफ झिरो एट शंभर ग्रॅम, एस एस पी अकरा एकोणपन्नास त्यातच शंभर ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी.
हां. हम्म, बर.
त्यात केमिकलमधलं झेड अठ्ठ्याहत्तर कॅपटाप हे आम्ही प्रति दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम असं सांगतो तेलासाठी.
हां, हां. हम्म, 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 हम्म. तर हे ते वर्क कसं करतंय नेमकं?
हे वर्क याच्यात बॅसिलस, सुडोमोनास, स्टिकर आहे आपलं, स्टिकर स्प्रेडर पेनिट्रेटर जैविकमधलं बायोडिग्रेडेबल आहे, ते पसरायचं काम करतं फळावर.
हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
तेलाचा जे काय तेलाचा जो कॉजल ऑर्गॅनिझम आहे त्यावर ह्या सगळ्या स्ट्रेन काम करतात, म्हणून तो तेल्या आटोक्यात राहतो.
बरं. हम्म, हम्म. बर बर. तेल्यासोबत निमॅटोड देखील तितकाच महत्त्वाचा गाभ आहे, कारण निमॅटोड जर आला तर तो पांढऱ्या मुळी तो श्वास गुदमरवतोय झाडाचा, आणि पांढरी मुळी जर नाही चालली तर उद्या वर झाड सशक्त होणार नाही आणि मग खाली अपटेक होणार नाही, पर्यायानं सेटिंग झाली ती कमी होते किंवा झालेली साईज होत नाही.
बरोबर. कमी साईज वगैरे थोडं.
या सगळ्या गोष्टींचे प्रॉब्लेम आहेत. तर त्या निमॅटोडसाठी तुम्ही तुमचा जैविक मधला काय फॉर्म्युला एस केचा सांगताय?
एस के बायोबिजने शेतकऱ्यांसाठी निमॅटोडसाठी दर अमावस्येला दर अमावस्येला आपलं एस के बायोबीचं निमॅटिड शंभर ग्रॅम प्रति एकर, त्यासोबत एस के बायोबीचं व्हॅम शंभर ग्रॅम प्रति एकर, हा अमावस्याचा दर अमावस्येला निमॅटोडसाठी हे सोडायला सांगतो शेतकऱ्यांना.
हम्म. अमावस्या पौर्णिमेचा फॉर्म्युला.
हा, आणि पौर्णिमेला मर रोगासाठी मर रोगासाठी आपलं एस के बावीचं पी एफ झिरो एट, त्यासोबत T V zero three.
हम्म.
T V zero three म्हणजे आपलं ट्रायकोडर्मा आहे, त्यात पण तीन स्ट्रेन ट्रायकोडर्माच्या, सिंगल कोणत्याच नाही.
हम्म, हम्म.
हे दर पौर्णिमेला आम्ही शेतकऱ्यांना सजेस्ट करतो सोडायला.
बरं, त्यासोबत सेटिंगसाठी काय फॉर्म्युला सांगणार तुम्ही?
सेटिंगसाठी आमचं पीक आरोग्य किट म्हणून येते, त्यात झिंकच्या बॅक्टेरिया आहे, फॅम आहे, बॅक्टो कंपोस्ट आहे आणि एन पी केच्या बॅक्टेरिया आहे. आणि त्यासोबत आम्ही कॅल्शियम देतो, का तर कॅल्शियमची गरज झाडाला भरपूर असते.
हम्म.
आणि आपण जे रासायनिकमधले कॅल्शियम सोडतो किंवा आता बऱ्यापैकी चुनखड जमिनी होतच चाललेल्या आहेत साचून साचून, तर ते रिलीज करून झाडाला कॅल्शियम भेटतं हवे त्या प्रमाणात, एक्स्ट्रा पण होत नाही, त्याची टॉक्झिसिटी पण येत नाही झाडावर.
हम्म. हां हां. बर बर
आणि वरतून स्प्रे आम्ही फॉस्ट्रायटिप आणि सीएमबीचं देतो.
बर बर.
एस के बावीचं एक पेट
कसं काम असतं एस केचं? तुम्ही व्हिजिट करता शेतकऱ्याच्या शेतामध्ये?
हां प्रॉपर शेतकऱ्यांना व्हिजिट करतो, समजून सांगतो. त्याशिवाय शेतकऱ्यांपर्यंत ही टेक्नॉलॉजी पोहोचूच शकत नाही.
हम्म, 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 हम्म.
आणि दुकानदारांका पण आमची कॅश अँड कॅरीज पॉलिसी असते, त्यामुळं आम्हाला व्हिजिट करणं हे पहिलं आमची प्रायोरिटी
हम्म, हम्म. ते व्हिजिटच्या माध्यमातून होतंय सगळं.
होतंय सगळं. हां.
ठीक आहे. तर साधारण जाणीवपूर्वक मी खरं तर मयूर सरांना ह्या एस के बायोबीजबद्दल सांगायला घेतले, कारण काय वापरतोय शेतकरी याचे फॉर्म्युले शेतकरी नंतर ट्राय करू शकतो. हे सगळं बघून तुम्ही वापराच असं वैयक्तिक महाराष्ट्र माझा म्हणून आमचं म्हणणं नाही, परंतु जर तुम्हाला या शेतकऱ्यानं जे प्रयोग केलेत ते बघून जर तुम्हाला तशा पद्धतीनं काही गोष्टी वापरायच्या असतील तर त्याची डिटेल माहिती व्हावी म्हणून खरं तर मयूर सर तुम्हाला ह्या सगळ्या कंटेंटमध्ये या असं म्हटलं. खरं तर पाठीमागचा बराच वेळ झाला आपण या डाळिंब शेतीबद्दल बोलतोय. सुरुवातीला शेतकऱ्यांशी बोललो, महेश बोलला, त्यानंतर कंपनीचे प्रतिनिधी आपल्याशी बोलतात. हे सगळं करत असताना जाणीवपूर्वक डाळिंब शेतीमधल्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणीवर मात करून ही जी पैसेवाली शेती आहे, कारण डाळिंबा इतका पैसा सहज ही दुसरं पीक देत नाही, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये मररोग असेल किंवा पिनहोल बोरर आला, तेले आला, यामुळं डाळिंबाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान शेतकऱ्याचं झालंय. म्हणून शेतकरी इतर फळबागांकडे वळला, परंतु ते फळबागा डाळिंबासारख्या शाश्वत उत्पादन न देणाऱ्या आहेत, पर्यंत त्यामध्ये पुन्हा नुकसान होतं आणि मग शेतकरी हातबल होतो. अशा वेळेला ही डाळिंबाची शेती अधिक समृद्ध करणं, डाळिंबाचा शेतकरी अधिक समृद्ध करणं यासाठी सातत्यानं मी महेश असेल आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरनं बनवतोय. आज देखील तोच प्रयत्न होता आणि हे सगळं करत असताना आजचा जो विषय होता तो जाणीवपूर्वक या आर्द्रतेच्या वातावरणामध्ये, उष्णतेच्या वातावरणामध्ये, ह्युमिडिटी असताना तेल्यावरचा कंट्रोल नेमका कसा करायचा, त्यासाठी ह्या शेतकऱ्यांना काय प्रयोग केलेत, हे सगळ्या गोष्टी खरं तर जाणून घ्यायचा प्रयत्न आपण केला. मी अगदी सुरुवात मुलाखतीला केल्यापासून ते आता मुलाखत संपेपर्यंत अक्षरशः अंग असं घामानं ओलकीत झालंय, चेहऱ्यावर घाम येतोय. हे तुम्हाला का सांगतोय, कारण हे जे वातावरण आहे तेच तेल्यासाठी सगळ्यात पोषक वातावरण आहे, त्यामुळेच तेल्या येतो आणि त्यामुळेच या दोन एकराच्या बागावर मोठ्या प्रमाणामध्ये तेल्यानं अटॅक केला होता. झाडावर तेल्या होता, फळावर तेल्या होता, फांदीवर तेल्या होता आणि हातबल होऊन ही बाग काढूया असा विचार केल्यानंतर ज्यावेळेला महेशची भेट या शेतकऱ्याची झाली त्यावेळेला मात्र ही जी बाग आज तुम्हाला माझ्या पाठीमागे ही झाडं दिसत आहेत, ही जी सेटिंग दिसतंय, ही साईज दिसते, ही सगळी किमिया ह्या योग्य मार्गदर्शनाची आहे. यांसारख्या काही जैविक कंपन्या यामध्ये काम करतात याची आणि शेतकऱ्याची मेहनत यामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे, शेतकऱ्याचा भरोसा या सगळ्यामध्ये महत्त्वाचा आहे. या तेल्याला जर तुम्हाला चांगलं कंट्रोल करायचं असेल तर ऑर्गॅनिक पद्धतीनं बऱ्याच गोष्टींवर लक्ष द्यावं लागणार आहे.
झाडाला तेलाच्या विरोधामध्ये खंबीरपणानं उभं करायचं असेल तर जी ताकद झाडाची द्यावी लागणार त्यासाठी काम करणं गरजेचं आहे. जैविक पद्धतीनं काम करून देखील चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आणता येतात, हे एस के बायोबीजनं त्या ठिकाणी दाखवून दिले. आणि हे सगळं होत असताना रेस्ट पिरियडमध्ये काम करणं असेल, सुरुवातीच्या छाटणीमध्ये काम करणं असेल, योग्य पद्धतीनं त्याची छाटणी करून त्याच्यावर तेल्यासाठीच्या औषधांच्या फवारण्या करून जर तुम्ही योग्य पद्धतीचं हाताळणी केली, नियोजन केलं, प्लॅनिंग केलं, तुम्ही काडी स्टोरेज चांगल्या पद्धतीनं केलं, तुम्ही पाण्याचं नियोजन योग्य पद्धतीनं केलं, तुम्ही जमिनीच्या पांढऱ्या मुळीतल्या वाढीच्या संदर्भाने व्यवस्थित नियोजन केलं, निमॅटोडला व्यवस्थितपणे थांबवलं, तर हे सगळं एकूण जे काही कंपाऊंडिंग रिझल्ट जनरेट करून जो एक एकूण म्हणजे काय माणसाला वजाला सगळ्यांचा हात असणं किंवा वजाला सगळ्यांनी हातभार लावणं हे जर केलं तर निश्चितपणानं ही तेल्यावर देखील कंट्रोल होऊ शकतो. गेल्या दोन वर्षापूर्वी ही बाग तेल्यामुळं काढून टाकायची होती आणि या वर्षी ही बाग तेल्या अजून बऱ्याच ठिकाणी बुडावर असताना देखील कुठेही फळावर एक ते का देखील तेल्याचा नसताना ही बाग अतिशय दिमाखात उभी आहे आणि उद्या ह्या बाग हार्वेस्टिंगपर्यंत जाणार आहे मगास महेशने सांगितले. आणि मी देखील निश्चितपणानं सांगतो की या बागाचा हार्वेस्टिंगचा व्हिडिओ देखील आपण महाराष्ट्र माझा तुमच्यासाठी निश्चितपणानं करू, कारण ह्यांनी नेमकी सुरुवात केली तर त्याचा शेवट कसा होतो आणि त्यासाठी पुढे अजून काय पद्धतीने प्रॅक्टिस केली हे आपल्याला निश्चितपणाने शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचं आहे. तुम्हाला देखील ही तेलाच्या संदर्भातली माहिती आजची कशी वाटली, यात अजून डिटेल काय असलं पाहिजे, कुठले प्रश्न शेतकऱ्याला विचारले पाहिजेत, कंपनी प्रतिनिधींना आपण काय विचारलं पाहिजे, कन्सल्टंट म्हणून महेश आपल्याला अजून काय सांगणं अपेक्षित आहे, या संदर्भातल्या कमेंट तुम्ही निश्चितपणानं करा, कारण तुमची प्रॅक्टिस फार महत्त्वाची आहे. तुम्ही शेतकरी आमच्या सगळ्यांपेक्षा जास्त हुशार आहात, तुम्हाला अडचणी येत आहेत, त्या अडचणी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. निश्चितपणानं त्या त्या अंगानं आपण त्या संदर्भातले व्हिडिओ देखील बनवत चालूया. या सीझन खरं तर मी बराच गॅप शेतीमध्ये घेतला होता, मी पुन्हा एकदा महेशसोबत ही सुरुवात करतोय. येत्या काळामध्ये डाळिंबातल्या वेगवेगळ्या स्टेजचे वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ असतील. एस के बायोबीज सोबत देखील आपण निश्चितपणानं हे प्रोडक्ट नेमके कसे काम करतायत, जैविक शेती का महत्त्वाची आहे आणि मग हे जैविक प्रोडक्ट, हे तुमचे जीवाणू, हे तुमचं वेगळेपण इतर कंपन्यांपेक्षा नेमकं काय या अंगानं आपण देखील इथं पुढच्या काळामध्ये बोलत राहूया.
जैविक.
आपण सगळेजण या व्हिडिओमध्ये आला आणि आमच्या शेतकऱ्याला अनमोल माहिती दिली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. Thank you.